हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल, ऑफकोर्स मजेत असाल. आज नवीन नवीन दिवस छानसे नवीन सुरुवात झाली आहे. आज आहे सॅटर्डे आणि चला आज ब्रेकफास्टमध्ये होता साबुदाणा आणि रुही साडे अकरा वाजेपर्यंतच येणार आहे, कारण की आज हाफ डे स्कूल आहे, त्याच्यामुळे ब्रेकफास्ट बनवला. ब्रेकफास्ट नंतर थोडीशी कामं आवडले, नंतर मग केली स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकाला बनवले, भाजीमध्ये बनवले मूग डाळ आणि चपात्या आणि थोडासा राईस बनवले आहे. तर स्वयंपाक वगैरे झाला आहे, कारण की थोडं थोडं म्हटलं घराची साफसफाई करायला घेऊया, त्याच्यामुळे मग पटकन किचनमधलं आवडलं आणि भांडे, किचन, गॅस वगैरे सर्व झालं आहे. तर चला आज मला करायचे फॅन वगैरे क्लीन करायचे आहे आणि तुम्हाला दाखवते बटनावर बघू शकाल किचनमधले बटन वगैरे पूर्ण ऑइली ऑइली झाले आहे. तर हे पण क्लीन करायचे होतं, चला पूर्ण रूमचे बटन क्लीन करून घेऊया, फॅन साफ करून घेऊया आणि हळूहळू करूया, कारण की एकाच वेळी होत नाही आहे, त्याच्यामुळे मला थोडं थोडं केलं तर थोडं बेटर होईल. तर चला हे पण नाही पण त्यामुळे थोडंसं बोर होतं, त्यामुळे थोडंसं कामामध्ये राहते. तर चला आधी मी फॅन वगैरे क्लीन करून घेते चारही रूममधले, नंतर आपण पूर्ण रूममधले बटन क्लीन करून घ्या. आणि थोडीफार कालही सफाई झाली आहे घरची आणि आता करायला घेते थोडंफार आणि ड्रेसिंग बघूया, मग हे झाल्यानंतर आपण ड्रेसिंगही क्लीन करून घेऊया. तर मी कपडे जे आहेत ना ते वॉश करायला मशीनमध्ये लावले आहे, कारण की कालही बेडशीटवर वगैरे डस्ट पडली, त्याच्यामुळे ते काल काय मी वॉश केलं नाही आहे. आजही फॅन वगैरे वॉश करायचे, त्याच्यामुळे म्हटलं चला ते आज करून घेऊया. तर चला आता मी फॅन वगैरे क्लीन करायला घेते आधी.
तर चला आता स्टार्ट करताय क्लिनिंगला. तर सर्वात आधी करताय फॅन आणि फोर जी असताना हे सर्व काम त्यांच्याचकडे असते, पण आता ते नाही आहे तर चलो कोई बात नाही, इस बार आपण कर लेंगे. तर चला मी घेतलं आहे फॅन क्लीन क्लीन करायला. ऑलमोस्ट चारही रूमचे करायचे आहे आणि तीन रूमचे माझ्या इकडून इझिली होतात, पण सर्वात जास्त असते ते म्हणजे हॉलमध्ये, कारण की तिथं सोफाही नाही, बेडही नाही आहे. सोफाही सोफ्याची खूप जास्त कमी हाईट आहे, त्याच्यामुळे नाही का थोडंसं मला तो पुसायला खूप जास्त असं डिफिकल्ट वाटते, पण काही हरकत नाही, कसं तरी पुसून घेऊया, कारण की ते बघायला विचित्रच वाटते डस्ट, कारण की मी नेहमी क्लिनिंग करते ते मलाच विचित्र वाटते, मग बाहेरच्यांना तर वाटेल तेव्हा ते वाटेल, पण मला छान वाटत नाही आहे, म्हणून कसं तरी करून आपण ते क्लीन करूया. आणि सर्वात जास्त फॅन बेडरूम आणि हॉलचं चालू राहते, त्याच्यामुळे त्याच्यावर खूप जास्त डस्ट राहते. तुम्हाला दिसते का नाही दिसत असेल ते माहीत नाही. तर चला म्हटलं आता फॅन चालू फॅन क्लीन करून घेऊया. नंतर आपण जितकेही बेडरूममध्ये आपल्याच वॉल वगैरे जितकेही पेंटिंग लावलेले आहेत किंवा बाकीचे सेल्फ वगैरे आहेत ते सर्व आपण क्लीन करून घेऊया. आणि मी कुठल्याही प्रकारचं फक्त ब्रशने मी क्लीन करते आणि मग कपड्याने पुसून घेते. ऑलमोस्ट हे कपडे आपलेच जे आपण यूज न करत कपडे कपडे त्याचेच मी फाडून घेतलेले आहेत, कारण की तिथं मला वाटत नाही ते कपड्यामध्ये पैसे वेस्ट करावे. तर असो, तर मी सर्व हे पुसून घेता आणि तुम्हाला माहिती असेल त्या बॉटलमध्ये मी ते घरीच बनवलेलं आहे, संपलं होतं त्याच्यामुळे म्हटलं चला घरीच बनवून क्लिनिंग करूया. तर बघू शका खूप सारी डस्ट आहे, खूप सारी तुम्हाला दिसत नसेल पण खूप सारी, कारण की खिडक्या आपल्या ओपन राहतात, त्याच्यामुळे जितकी डस्ट आहे आणि बाहेर काम चालू आहे त्याच्यामुळे जितकी डस्ट आहे ते आतमध्ये येते आणि पूर्ण रूम खराब करून झाली आहे. तर चला एक एक वस्तू त्या क्लीन करायला घेत आहो. तर सर्वात आधी बेडरूमपासून स्टार्टिंग केली. सकाळचा स्वयंपाक वगैरे सकाळीच केले आणि मी हे इतकी सफाई पहिल्यांदाच करत नाही, तर फौजी असले की फॅन, खिडक्या आणि बाकीचे जे इतर गोष्टी असतात तर मी कामामध्ये असल्यावर ते सर्व क्लीन करता. जेव्हा त्यांना सुट्टी राहते वीकमध्ये तेव्हा ते पूर्ण क्लीन करतात किंवा मंथली तरी ते करतातच. पण ते नाही असल्यावर काही पर्याय नाही आहे आणि तसं घर ठेवू शकत नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला यावेळेस आपणच करूया. तर चला तर मग घरचे सर्व स्वयंपाक वगैरे जे आहेत सकाळचे कामं ते पटकन आवरले. नंतर म्हटलं यालाही वेळ देता येईल तर हे कामं, आणि नंतर मग दुपारचा वेळ राहतो ते स्कूलमध्ये तिलाही वेळ द्यावा लागते, कारण की तिचीही एक्झाम जवळ आले त्यामुळे तिचाही जो स्टडी आहे तेही करून घ्यावं लागते. त्याच्यामुळे हे गोष्टी झाल्या पाहिजेत म्हणून थोडंसं लवकर मी घरची कामं आवरते. तर चला सगळं साफ वगैरे झालं आहे आणि जिथल्या वस्तू ठेवल्या तिथं ते वस्तू तर मी ठेवून देतो आहे. तर ऑलमोस्ट आपल्या बेडरूममधली छान अशी क्लिनिंग झाली आहे. तर आता आलो सेकंड रूममध्ये. तर ह्या रूममधली सुद्धा मीच फॅन वगैरे क्लीन करून घेतला आहे. इथं बेड आहे त्याच्यामुळे हा थोडासा पुसायला वगैरे अवघड होते. तर चला हा फॅन वगैरे पुसला, बाकीचे जे फोटो किंवा जे काही सामान वॉलला मी हँग करून ठेवलं ते पूर्ण क्लीन करून घेतलं आहे. आणि हे इथं खिडकीमध्ये जास्त काही जास्त म्हणजेच होत नाही आहे ना, कारण की बेडरूम, हॉल आणि किचनमध्ये हे खूप कमी, कारण की रूम वगैरे खिडकी वगैरे इथं जास्त काही यूजमध्ये येत नाही आहे. तर चला हे सर्व झालं आहे. मग आलो विहार जिथं आम्ही ठेवलेलं आहे. ऑलमोस्ट विहार नाही आहे, खाली स्पेस आहे, आम्ही तिथं ठेवलं आहे. आणि जसं आम्ही वुडनवाला बघितलं आम्हाला तसं मिळालं नाही, त्याच्यामुळे आम्ही ते घेतलंच नाही आहे. तर असो, आणि शिफ्टिंगचा राहते प्रश्न, त्याच्यामुळे म्हटलं की मार्बलचं होतं त्यामुळे आम्ही ते काही घेतलं नाही. आणि ते जेव्हा घ्यायचं नव्हतं तेव्हा ते मिळालं, पण आता म्हटलं चला ते पण बघू, पण तेही आता मिळत नाही आहे. तर असो होते असं एखादी वस्तू आपल्याला असली तेव्हा ते मिळत नाही, तर तसंच आता आमच्याशी झालं आहे. तर असो, तर चला तर हे साईडला मी इथं काही जे सामान ठेवले होतं डेकोरेशनचं मी पूर्ण क्लीन करून घेतलं आहे. आणि हे वरचं तुम्हाला दिसत हे ऑनलाईन वगैरे छान वाटते, त्याच्यामुळे खूप डस्ट होते, ते पण क्लीन करून घेतलं आहे. आणि जवळजवळ हे सर्व मी नेहमी नेहमी क्लीन करतेच विहाराजवळचं. पण चला म्हटलं सर्व घराचीच क्लिनिंग करतो तर त्याला कसं सोडायचं ते पण क्लीन करून घेऊया. तर ते क्लीन करायला घेतल्यानंतर मग इथं रुचे थोडेसेच टेडी वगैरे जे छोटे होते तेव्हा भरपूर टेडी होते, पण ते कुठं फेकून दिल्यापेक्षा ठीक आहे कुठं डेकोरेट पीस, आणि ते पण खेळत राहते आणि त्याच्यामुळे ते फेकायची सुद्धा इच्छा होत नाही. तर असो तेवढंच. आणि इतके सगळे टेडी असल्याने सो कोणीही आलं तर म्हणते अच्छा, तर म्हणजे एक वडकायला येते की दुरूनच की चला एक रूम मुलांची आहे, म्हणजे तिच्या सर्व त्या रूममध्ये तिचे खेळणी किंवा तिचे सगळं सामान ठेवलेलं राहते, त्यामुळे ते लगेच वडकायला येते की चला. पण तिथे रूम तिच्या नावाने जरी असली की हा ठीक आहे हिची रूम आहे, पण बिलकुल त्यामध्ये ती जात नाही आहे, फक्त ते खेळापुरतीच तिथं असते. तर असं तर सर्व मी हे क्लीन करून घेतलं. सर्वात लास्टवर फॅन होता आणि ते जे तुम्हाला टाक्या वगैरे दिसत असतील तर हे क्लीन करायला घेतलं. एक हे चेअरवरची टाकी आहे टोटली खाली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये एक्स्ट्राचे जे कपडे आहेत जसे पायदान वगैरे जे कमी यूज येतात, म्हणजे असं नाही की टोटली यूजमध्ये येत नाही, यूजमध्ये येतात पण खूप कमी प्रमाणात येतात. त्याच्यामुळे त्याच्यावर खूप जास्त डस्ट पोचली, कारण हे यूज काहीच नाही, फक्त सामान स्टोअर करून ठेवतो.
त्याच्यामुळे खिडकी पूर्ण ओपन राहते, त्यामुळे जे डस्ट वगैरे आहे ते लगेच येऊन बसते. तरी मी नेहमी याच्यावरून हात फिरवत राहते. चला म्हटलं पुन्हा एक वेळा याच्यावरून क्लीन करून घेऊया. आणि साईडला एक ड्रम दिसत, त्याच्यामध्ये आम्ही गहू वगैरे ते साठवून ठेवतो. आणि जास्त काही आधीच मी वर्षभराचा किंवा पाच सहा महिन्याचा मी एकाच वेळी किराणा भरत नाही, कारण तसा भरून ठेवला त्याला नेहमी नेहमी बघावं लागते आणि तेवढं काही होणार नाही. त्याच्यामुळं म्हटलं ठीक आहे, जसं लागते आम्ही तसाच घेऊन येतो. त्यामुळे फक्त गहू आमच्याकडे एक्स्ट्राचे राहतात. त्याच्यामध्ये थोडेसे कपडे आहे आणि तुम्हाला वर दिसत असेल हँग करून ठेवलेले कपडे, हे मोजके डेलिव्हरीसाठी जितके लागतात तितके ते पण फौजींचेच आहे, पण फार कमी कपडे वर ठेवतो. आणि बाकीचे कपडे मी ड्रममध्ये किंवा सहसा दोन कपाट आहे त्यामुळे कपाटामध्ये ते ॲडजस्ट होतात, त्याच्यामुळे बाहेर ठेवायची शक्यता नाही, कारण की कपड्यांचा पसारा तुम्हालाही छान वाटत नाही आहे. त्याच्यामुळे मी पसारा जो राहतो कपड्याचा फारसा कमीच ठेवते. तर चला आता हे सगळं माझं क्लीन झालं आहे. मधली रूममध्ये मला प्रचंड वेळ लागला, कारण की मला सगळं क्लीन करावं लागलं, त्याच्यामुळेच वेळ झाला. खाली ठेवलं इन्व्हर्टर, त्यालासुद्धा मी क्लीन वगैरे करून घेतला. तुम्हाला चेअर इथं टेबल ठेवला, त्याच्यामुळे ते साईडला दिसत नसेल, पण ते ठेवलं आहे. आणि तो वुडनवाला फौजीने तो घरीच टेबल बनवला आहे, तर तो दिसत असेल तुम्हाला खाली वगैरे, तर मी तो क्लीन करून घेतला. तिथं हेल्मेट वगैरे होतं, त्यावर पण भरपूर डस्ट, कारण हेल्मेट मी यूज करत नाही, खूप कमी करते ऑलमोस्ट, त्याच्यामुळे मग त्या डस्ट होतो, पण क्लीन वगैरे करून घेतला. ते झालो. आता एंट्री मारले किचनमध्ये. तुम्हाला बटन, किचनमधले बटणं इतकं ऑइली झाले, कारण की आपण तडका वगैरे देतो त्याच्यामुळे ते पण, आणि कसं लहान मुलं वगैरे असतात नेहमी, त्याचे हात वगैरे लागतात, कारण की रू पण ते ऑन ऑफ करत राहते, त्याच्यामुळे तिचे फिंगर तर सगळे नाही का तेलकट तेलकट डाग झाले आहेत. त्यामुळे म्हटलं चला ते पण क्लीन करून घेतले. आणि किचनमधला फॅन जास्त काही खराब नाही होत, आणि म्हटलं सगळे करत याला कशाला सोडायचं, त्यांना पण करून घ्यायचं. म्हणून तो किचनमधला पण मी फॅन तो पूर्णपणे क्लीन करून घेतला आणि बटणंसुद्धा क्लीन केले. आणि बटणं क्लीन करा थोडंसं बघाल, कारण की पायामध्ये चप्पल तरी लावाल, कारण की प्लग आहे आणि मी ते ब्रशनीच वॉश करतो, कारण की माझ्याने तशी ते निघतच नाही. कपड्यांनी कितीही वॉश केले तर जशी ब्रशचा रिझल्ट मिळतो तसं त्या कपड्याचा मिळत नाही. आणि फौजी कपड्यांनी साफ करतात, पण माझं थोडं वेगळं आहे. आणि तुम्हाला इथे मिक्सर दिसत असेल, मिक्सरला मी रूचा टॉप लावली आहे, कारण की त्यावरसुद्धा खूप जास्त डस्ट बसत होता, त्याच्यामुळे बघा ते दिसेल तुम्हाला कसं वाटते, पण ठीक आहे, कवर म्हणून त्याचा मी इथं यूज केला. आणि ते टॉप काही तर रू यूज करत नाही, त्याच्यामुळे मी तो इथं लावला आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि म्हणजे वेगळंच काहीतरी एक दिसते ते लावल्यानंतर, पण असो. तर चला हे मी किचनचे सुद्धा बटन वगैरे फॅन क्लीन केला आहे. चला आता जाऊया हॉलमध्ये. हॉलमधली मागच्या ब्लॉगमध्ये मी बरीचशी क्लिनिंग केली आहे, फक्त बटन आणि फॅनच होता, तर यावेळेस तेच करणार आहोत, बटन क्लीन करून घेणार आहोत आणि फॅन. तर चला आता मी आली हॉलमध्ये, तर बटन क्लीन करून घ्या. आणि फॅन क्लीन क्लीन करायच्या वेळेस काही ब्लॉग घेतला नाही, कारण की ते खूप जास्त जळतो मला. चेअर आणि झाडू, या झाडून तो फॅन नाही की त्याचे खाली करावा लागला, तो कसा बसा आता मी केला, आता काय कसा केला तो मला मलाच माहीत आहे. नंतर मी हे करत नाही का, म्हणजे हॉलमधला मला म्हटलं ना तर खूप जास्त टेन्शन येते, कारण की हात पोचत नाही, एक वेळा बॅलन्स वगैरे गेला त्याची मी खूप घाबरते. पण चला कसा बसा तो करून टाकला. ऑलमोस्ट किचनची आपली पूर्ण, सॉरी किचनचीच नाही तर पूर्ण रूमची आपली क्लिनिंग झाली आहे जवळजवळ. तर अशी मी क्लिनिंग केली आहे. तर चला, तर आजचा ब्लॉग असा होता. आणि हळूहळू गोष्टी माझ्या होत आहे. तर सगळे कामं झाले, झाडू पोछा झाल्यानंतर पुन्हा ब्लॉग शूट करायला घेतला. तर पूर्ण डस्ट पडली, कारण की कालही क्लिनिंग केली, आजही फॅन वगैरे पुसले, त्याच्यामुळे जितकी डस्ट तिथून पडली तर सगळे कपडे नाही का आता मशीनला लावले आहेत आणि बेडशीटसुद्धा चेंज केलं पूर्ण रूममधल्या. आणि चला आता मशीनमध्ये कामं लावून घेते. आता माझी आंघोळ, कपडे हे बाकीची कामं बाकीच आहे. आणि जवळजवळ रुचासुद्धा स्कूलमधून येण्याचा वेळ झाला होईल तोपर्यंत मी ते शाळेतून येईपर्यंत माझं जितकं होत असेल ना कामं मी आवरायचा प्रयत्न करते, कारण की ती आल्यानंतर थोडाफार मला तिला वेळ द्यावा लागते. तर असो. आणि मग दुपारच्या वेळेस अभ्यास वगैरे राहते, कारण की मग सायंकाळी पुन्हा मी ती लवकर झोपते, साडेआठ नऊ वाजता ती झोपते, कारण की सकाळी पुन्हा तोच रुटीन ठेवलेला आहे. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला? जर चॅनलवर नवीन असेल आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज बेल आयकॉन प्रेस करा. चला, बाय बाय.